आज एका वेगळ्या पद्धतीचं वाटण तयार करून fishfray तयार करणार आहे. तर खाण्यास देखील ना एकदम चविष्ट, झणझणीत आणि कुरकुरीत अशी fishfray तयार होणार आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे ना मी 2 हलवा मासे घेतलेले आहेत. हलवा या नावाच्या जातीचे मासे आहेत. तर स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. तर आता याला ना मसाला तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. कोथिंबीर आहे मूठभर घेतलेली आणि कोकम घेतलेला आहे. तर याचं ना एकत्रित असं दरदरीत वाटण तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर त्याची बारीक वाटण तयार करून घेतलात तरी देखील चालेल. छान सर अशी वाटण तयार झालेलं आहे. तर आता माशांवर ना इथे मी कोकमचा आगळ घेतलेला आहे तो घालत आहे आणि कोकमचा आगळ घातल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि इथे 2 चमचे आहेत ना मी काळा मसाला घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घालत आहे. तर वाटून घेतलेलं वाटण आहे ते घालून छान एकजीव करून घेणार आहे आणि माशांवर ना छान हे सर्व मसाले एकसारखे असे लावून घेणार आहे. माशांना सगळीकडे मसाले छान लागले की मासे देखील चविष्ट असे तयार होतात, आतपर्यंत मसाला मुरला जातो. तर पहा अशा प्रकारे मी छान असा मसाला पूर्ण माशांच्या आतपर्यंत लावून घेत आहे. तर काय आहे ना, मासे तुम्ही कुठल्याही प्रकारचे घ्या, कुठल्याही जातीचा मासा घ्या, त्याला अशा पद्धतीचा मसाला लावून नक्की बनवा. खूपच टेस्टी आणि छान असे कुरकुरीत झणझणीत मासे तयार होतात, म्हणजेच fishfray तयार होते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. तर आता मासे आहेत ना मी मुरण्यासाठी ठेवून देणार आहे 30 मिनिटासाठी. जर तुम्हाला वेळ नसेल ना तर 10-15 मिनिटं ठेवून फ्राय करायला घेतलात तरी देखील चालेल. तर 30 मिनिटाच्या नंतर छान असे पहा मासे ना मुरलेले आहेत मसाल्यांमध्ये. तर आता यासाठी ना वरची जी कोटिंग आहे ना कुरकुरीत होण्यासाठी त्याचं मिश्रण तयार करून घेऊ. तर मी घेतलं आहे पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ आणि काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे तो घातला आहे. आता हे सर्व मसाले आहेत ना रवा आणि तांदळामध्ये मिक्स करून घेणार आहे, व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तर पहा छान असं एकजीव झालेलं आहे आणि याने ना खूप छान असे कुरकुरीत तयार होतात मासे. तर आता माशांवर ना ही कोटिंग व्यवस्थित अशी लावून घेणार आहे.
म्हणजे सगळीकडून एकसारखे लावून घ्यायचे आहेत आणि ना वरून असं दाब देऊन लावून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये घातल्याच्या नंतर रवा किंवा तांदळाचं पीठ सुटत नाही आणि तेल देखील ना खराब होत नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं लावून घेत आहे. तर तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ना ज्वारीचं पीठ घेतलात तरी देखील चालेल. तर पहा अशा पद्धतीने छान मी आहे ना रवा तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता पॅनमध्ये आहे ना तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यावर ना दोन्हीही मासे मी एकत्रच फ्राय करून घेणार आहे. तर फ्राय करते वेळेस ना गॅस आहे तो मध्यमच ठेवून फ्राय करणार आहे, म्हणजे काय होतं आतपर्यंत फिश शिजली जाते आणि वरून देखील ना कुरकुरीत अशी फिश तयार होते. एका बाजूने छान अशी फिश फ्राय झालेली आहे, तर मी ती आता दुसरी बाजू देखील ना पलटून व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहे. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. तर जो हा खालचा भाग असतो ना तो देखील उचलून थोडा वेळ एखादी 2 मिनिटासाठी अशी उभी करून ठेवायची, म्हणजे छान ती खालच्या साईडने देखील ना व्यवस्थित फ्राय होऊन जाते. तर पहा छान अशी फिश फ्राय तयार करून झालेली आहे. तर अशा एका वेगळ्या वाटणामधलं छान फिश फ्राय तयार झालेली आहे, एकदम झणझणीत आणि कुरकुरीत. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.